नमस्कार, मी भारती. तर आज आहे आपण बनव मी बनवणार आहे वांग्याचं भरीत. तर त्यासाठी मी बाजारातून आणलेले होते वांगे आणि ते वांगे मी अर्धे अर्धे काप करून तव्यावरती, गरम तव्यावरती तेल घालून पूर्ण झाकण ठेवून मी शिजत घालून घेतले. आणि जोपर्यंत आपले वांगे हे शिजत आहे तोपर्यंत मी साहित्य तयार करून घेत आहे. तर सर्वप्रथम मी कांदा चिरून घेत आहे. तर तीन कांदे घेतलेले आहेत मी आणि ते सर्व सोलून घेणार आहे. आधी मागील देठ काढून सा सोलून घेतले आणि कांदे चिरून घेतलेले आहेत. आणि तोपर्यंत आपले वांगे हे शिजलेत का हे बघण्यासाठी मी पलटी करून दिलेले आहे. तर वांग्यामध्ये मी उलथणी टोचून बघितली तर उलथणी टोचली गेली म्हणजेच आपले वांगे शिजले गेले. जेमतेम मला दहा मिनटं लागले वांगे शिजण्यासाठी. अर्धे काप करून मी भाकरी केल्यानंतर तवा गरमच होता आणि त्यात त्यावरती मी हे भाजून गेले. थोडंसं तेल टाकून झाकण बंद ठेवून वांगे शिजवून घेतले. आणि आता बारीक चिरून घेतलेला कांदा त्याच तव्यावरती मी घालून घेतला आहे. आणि कांदा परतण्यासाठी मी तेल घालून घेतलं आहे. कांदा आपला व्यवस्थित असा परतला जातो आहे तोपर्यंत मी हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर हेही कुटून घेतलेलं आहे. आणि आता आपले कांदा हा आपला परतला जातो आहे तोपर्यंत आपण वांगे हे थोडे थंड झालेत आणि वांगे थंड झाल्यानंतर त्यांची साल काढून घेणार आहोत. तोपर्यंत आपल्या कांद्यामध्ये मी परतून पण घेते, मध्ये चाळूनही घेते. आणि हे वाटण मी आता कांदा व्यवस्थित असा तांबूस रंगाचा होईपर्यंत परतल्यानंतर मी आपली हिरवी मिरची, लसूण वाटण घालून घेतलं आहे. ठेचा घालून घेतला आणि ठेचा आणि कांदा व्यवस्थित असा तेलामध्ये परतला जावा तोपर्यंत वांगे गरम होते म्हणून चमच्याच्या साहाय्याने वांग्यांच्या साली बाजूला करून घेतल्या आणि गर बाजूला करून घेतला. अशाच पद्धतीने सर्व वांगे मी सोलून घेतले, त्यांच्या साली मी काढून टाकलेल्या आहेत. आणि आता हिरवी मिरची आणि आपल्या कांद्यामध्ये आपण हे वांग्याचं वांग्याचा गर पूर्ण शिजवलेल्या वांग्यांचा गर घालून घेणार आहोत. वांग्याचं भरीत तयार करण्यासाठी आणि व्यवस्थित असं चाळून घेणार आहोत. चुलीमध्ये खूप हार होता, विस्तव खूपच होता म्हणून मी अजून चुलीला जाळ लावला नाही, कारण कांदे हे करपले गेले असते. आणि आता चवीपुरतं मी मीठ घालून घेतलं आहे आणि सर्व शिजवलेल्या वांग्यांचा गर, कांदा, लसूण, हिरवी मिरचीचा ठेचा, सर्व मसाले असे एकजीव व्हावेत असे परतून घेतले. आणि तव्यावरतीच मी चार पाच मिनटं असेच पसरवून राहून दिले आणि व्यवस्थित असा पसरवून पलटी करून घेतलेलं आहे वांग्याचं भरीत आणि आपलं तयार झालेलं आहे हे वांग्याचं भरीत. माझी रेसिपी आवडल्यास लाईक शेअर करावं. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.